CM News इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवती अध्यक्ष पुणे कॅन्टोन्मेंट यांच्या वतीनं देवदासी महिलांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. तसेच आरोग्य तपासणी शिबिर आणि शिधा वाटपचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. नक्की हा कार्यक्रम कशा पद्धतीने पार पडला याविषयी अधिक माहिती घेऊया.
पुणे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पुण्यातील देवदासी महिला तसेच तृतीयपंथी महिलांचा सत्कार व आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डच्या युवती अध्यक्षा अर्चनाताई वाघमारे यांनी केले होतं. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर उपाध्यक्ष शंतनू कुकडे तसेच मुनीरभाई सय्यद, निरीक्षक कॅन्टोन्मेंट बोर्ड व उपाध्यक्ष पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमामध्ये सुमारे 150 देवदासी महिला तसेच तृतीयपंथी महिलांनी सहभाग घेतला. या महिलांना शिधा वाटप, अल्पोपहार व परफ्यूमच्या बॉटलचं वाटप यावेळी करण्यात आलं. तसेच सर्व महिलांची आरोग्य तपासणी देखील करण्यात आली. यावेळी युवती अध्यक्ष पूजा झोळे, कॅन्टोन्मेंट बोर्ड अध्यक्ष नरेश जाधव, कॅन्टोन्मेंट बोर्ड कार्याध्यक्ष राहुल तांबे, व्यापारी सेल पुणे शहर अध्यक्ष वीरेंद्र किराड, OBC sale Pune शहर अध्यक्ष हरीश लडकत, उपाध्यक्ष पुणे शहर दत्ताभाऊ सागरे, उपाध्यक्ष संदीप गाडे, उपाध्यक्ष प्रदीप पवार, कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रभाग अध्यक्ष गणेश लांडगे, ऐश्वर्या पांडव, दिया पाटील, उपाध्यक्ष सुनीता चव्हाण, उपाध्यक्ष निर्जरा गायकवाड उपस्थित होते. या कार्यक्रमास यशस्वी करण्याकरिता धनश्री जगताप, अपर्णा कुमटे, सायली गडकरी, वैशाली माने, कुंजलता डिचोलकर, मिलिंद पळसकर, पौर्णिमा वारणकर, शिल्पा सोनवणे, मितू गुरंग, फिरोज इनामदार, अनिता जैनजागडे, सविता कांबळे, प्रज्ञा गायकवाड, चैतन्य यांनी मेहनत घेतली.
युवती अध्यक्ष पुणे कॅन्टोन्मेंट अर्चनाताई वाघमारे आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहे. ताई, काय सांगाल, तुम्ही देवदासी महिलांकरता नेहमीच विविध कार्यक्रम घेत असता. आजही तुम्ही जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. काय नक्की तुमची संकल्पना होती आणि आज कशा पद्धतीने कार्यक्रम पार पडला?
ॲक्च्युली जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही दरवर्षी असे कार्यक्रम महिलांकरिता, देवदासी महिला आणि तृतीयपंथीय महिलांकरिता आम्ही असे विविध कार्यक्रम घेत असतो. परंतु राष्ट्रवादी पक्षामध्ये युवती अध्यक्ष म्हणून माझी गेल्या 1.5 महिन्यांपूर्वीच नियुक्ती झालेली आहे आणि त्या पक्षाच्या मार्फत मी आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. एक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणून मला या कार्यक्रमाकडे बघावंसं वाटतं, कारण की आजच्या कार्यक्रमाला माननीय मानकर सर उपस्थित राहणार होते. त्याचबरोबर आपल्या युवतीच्या अध्यक्ष पूजाताई झोळे आणि तसेच इतर सर्व मान्यवर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यामुळे मला फार बरं वाटलं आणि या महिलांकरिता एक आगळा वेगळा असा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता.
साधारण किती महिला इथे होत्या?
साधारण 160 ते 170, 150-200च्या आसपास महिला इथे आज उपस्थित होत्या, तृतीयपंथी आणि देवदासी महिला.
त्या महिलांची आरोग्य तपासणी देखील इथे करण्यात आलेली आहे. नक्की कोणकोणते चेकअप इथे करण्यात आलेले आहे?
आजच्या आरोग्य तपासणीमध्ये त्यांची HIV ची तपासणी, गुप्तरोगाची तपासणी, त्याचबरोबर हेपॅटायटिस बी, हेपॅटायटिस सी आणि बीपीची, शुगरची अशा अनेक तपासण्या आपण आजच्या कार्यक्रमामार्फत घेतलेल्या आहेत त्यांच्या. या ज्या देवदासी महिला आहेत, या महिलांकरिता आपण जसे की सोशल एंटायटलमेंटमध्ये त्यांचे Aadhaar card, PAN card, ration card, पोस्टाचे खाते, बँकेचे खाते, त्यांच्या मुलांकरिता हॉस्टेलमध्ये ऍडमिशन्स आणि जे काही मोठी मुलं आहेत त्या मुलींचे, युवतींचे वगैरे विवाह सोहळ्यांमध्ये त्यांचे लग्न लावून देणे, या महिलांना पुणे महानगरपालिकेच्या विविध जे काही वोकेशनल ट्रेनिंग आहेत त्या ट्रेनिंगच्या मार्फत आपण त्या महिलांकरिता शिलाई मशीन या व्यवसायातून त्या पुढे सस्टेनेबल कशा होतील, निघतील कशा या व्यवसायातून, त्याच्यासाठी आम्ही त्यांना शिलाई मशीनचे कोर्सेस, त्याचबरोबर ब्युटी पार्लरचे कोर्सेस, असे मेहंदीचे कोर्सेस, असे विविध कोर्सेस आपण त्यांना प्रोव्हाइड करत असतो. या देवदासी महिलांकडे समाजाचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन बदलावा. जसं फुले सावित्री आंबेडकरांनी जे समाजासाठी जे काही कार्य त्यांनी केलेलं आहे, त्याचप्रमाणे हे एक देवदासी महिलांकरिता जे आम्ही काम करतोय, तर देवदासी महिलांकडे बघण्याचा लोकांचा जो तिरस्काराची जी भावना आहे आणि महिलांकडे बघताना असं विचार करतात की अरे ह्या महिला अशाच असतात, त्या महिला तशा नसून त्या देखील आपल्या सर्व इतर आपल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांच्यासारख्याच त्या आहेत आणि त्यांच्याकडे सन्मानपूर्वक जर आपण पाहिलं आणि त्यांनी तो हा एक व्यवसाय म्हणून त्यांनी निवडला आणि त्याच्यामुळे आज माझ्यासारखी एक माता भगिनी देखील समाजामध्ये ताठमानाने आणि एक सुरक्षितपणे फिरू शकते, तर यात त्यांचा फार मोलाचा वाटा आहे. तर त्यांच्याकडे समाजाचा दृष्टिकोन खूप बघण्याचा दृष्टिकोन चांगला व्हायला पाहिजे, एवढीच मी बोलू इच्छिते आजच्या कार्यक्रमानिमित्त.
हा पुण्यातील जो भाग आहे, खरं तर या भागामध्ये काम करण्यासाठी सहजासहजी कोण तयार होत नाही आणि इथं काम करत असताना अनेक गोष्टींची अडचणी येते, अनेक गोष्टींना फेस करावं लागतं, अनेक प्रॉब्लेम्स असतात. तर त्या सगळ्या समस्यांवरती मात करत अर्चनाने अतिशय सुंदर कार्यक्रम घेतला. खरं तर तिचं कौतुक करावं आणि तिचा अभिमान वाटावा अशी तिचं आजचं हे काम आहे. आणि येणाऱ्या काळात तिने अशाच पद्धतीने या महिलांसाठी, देवदासी महिला असतील किंवा आमच्या तृतीयपंथी भगिनी असतील, यांच्यासाठी काम करत राहावं, त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडावी, त्यांचे प्रश्न सोडवावे, त्यासाठी माझ्या तिला शुभेच्छा आहेत.
खूप मोठ्या प्रमाणावर आरोग्य शिबिराचं काम या ठिकाणी करण्यात आलं. या संस्थेच्या मार्फत व माध्यमातून या ठिकाणी देवदासींना 700 देवदासींना आधार कार्ड, त्याचप्रमाणे 500 देवदासींना पॅन कार्ड, 800 देवदासींना रेशन कार्ड, 700 देवदासींचे ज्यांचे बँकचे खाती नव्हती त्यांना बँकेची खाती सुद्धा या ठिकाणी काढून दिली. त्याचप्रमाणे 300 देवदासींना पोस्टाची खाती काढून दिली की त्याच्यातून त्यांच्याकडून बचत केली जाते. अशा प्रकारचं समाजोपयोगी काम त्यांच्या माध्यमातून होत आहे.
सांगणार आहे आमचं काम हे बद्दल. आम्ही 2 वर्ष मागे रेड हाऊस फाउंडेशन म्हणून अशी संस्था आम्ही सुरू केली आणि आमचं काम खेडेपाड्यामध्ये जास्त आहे आणि आम्ही मेडिकल कॅम्प्स वगैरे आणि ब्लँकेटचं वाटप, ग्लुकोज बिस्किटचे, पार्लेजीचे पॅकेट आणि कोरोनामध्ये पण आम्ही दाल खिचडीचे पॅकेट 450 ग्रॅम गरम गरम आणि लोणचं टाकून आम्ही बरेच झोपडपट्टीमध्ये आम्ही वाटायचो. तर आमचं काम फक्त पुणे शहरमध्ये नाही, पण आजूबाजूचे ग्रामीण क्षेत्रामध्ये पानशेत, भोर, इथं तिथं मळवलीमध्ये आमचं काम चालू आहे.
जागतिक महिला दिनाच्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. असेच एकजूट झाल्या तर सर्वांनी एक होऊन सगळ्यांनी कामं करावी.
आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त जो काही कार्यक्रम आज इथे संपन्न झालेला आहे, त्या कार्यक्रमामध्ये बॅकस्टेजमध्ये जे काही मदत करणारे माझे कार्यकर्ते आहेत आणि जे काही माझे मित्र आणि मैत्रिणी आहेत, तर त्यांच्या सर्वांचे मी मनापासून आभार मानू इच्छिते. कारण की मी फक्त एक शब्द दिला त्यांना की आपल्याला असा असा एक कार्यक्रम घ्यायचा आहे पक्षाचा आणि जागतिक महिला दिनानिमित्त आपल्याला जास्तीत जास्त महिलांना इथं बोलवायचं आहे, तर त्यांनी अहोरात्र म्हणजे लिटरली त्यांनी मागच्या 2 दिवसापासून खूप अथक प्रयत्न केलेले आहेत. अगदी तेलाचे बॉक्स उचलण्यापासून महिलांना वाटप करण्यापर्यंत, सगळ्यांना बसवून ठेवण्यापर्यंत पासून सगळ्याच गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे मी माझ्या टीम आहे म्हणून मी काम करू शकते असं म्हणून मी माझ्या टीमचे मनापासून आभार मानू इच्छिते. धन्यवाद.
तर फक्त हे दिवस साजरे करण्यात काही अर्थ नाहीये. त्या दिवसाला अर्थ करण्यासाठी आपण पुढे या आणि समाजाशी लढा की या आमच्या अडचणी आहेत, तुम्ही त्या पूर्ण करून दाखवा. तुमचे हक्क तुम्ही मांडले तर आम्हाला कळणार आहेत ते. आम्हाला भूक लागली, आपण सांगतो की नाही मला भूक लागली, जेवायला वाढा. तसंच स्वतःहून पुढे या, स्वतःचा अभिमान दाखवा, स्वतःच्या ज्या अडचणी त्या मांडा आणि मग पुढे येऊन आपण त्यातनं मार्ग काढू. जेव्हा हे कळेल आम्हाला तेव्हा आपण महिलांचं समक्षीकरण आपण करू, हे मला असं वाटतं मनापासून माझ्या. मी काही जास्त बोलता येत नाही, मला जास्त बोलणार नाहीये मी, पण मला एकच सांगायचं की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, जी म्हण आहे ती आपण पूर्ण करून दाखवूयात या महिला दिनाच्या निमित्ताने. धन्यवाद.
तुम्हाला सगळ्यांना एक सॅल्यूट आहे की तुम्ही महिलांनी जे स्वतःच आयुष्य समर्पण केलं, त्यामुळे बाकीच्या आमच्या महिला भगिनी ते सुरक्षित आहे असं वाक्य आमच्या स्वामी विवेकानंदांनी केलं होतं. तर स्वामी विवेकानंद त्यानंतर त्या महिलेस भेटले, ते गाणं ऐकल्यानंतर ते बाहेर आले आणि म्हणाले, ताई तू माझी आई आहे, मी घाबरलो होतो तर माझ्या मनात काही वासना येतील का, माझ्या हातून काही चुका होतील का, मी पण एक मनुष्य आहे, पण माझ्या मनात तशा भावना काय आल्या नाही. तू खरंच तू माझी आई आहे, तू माझी बहीण आहे आणि तुला मी सॅल्यूट करतो. तू आणि तुझ्यासारख्या अशा कित्येक माझ्या बहिणी आहेत, त्यामुळे बाकीच्या समाजातल्या माझ्या आई बहिणी सुरक्षित आहेत. त्यामुळे सगळ्या माझ्या देवदासी बहिणांना मी सॅल्यूट करतो. तुम्हाला मानाचा मुजरा करतोय. त्यामुळे आपल्या समाजातील इतर महिला सुरक्षित आहे. आणि आजच्या सुंदर कार्यक्रमाचं नियोजन आमच्या अर्चना वाघमारेंनी केलं, त्याचबरोबर सगळे मान्यवर आले, त्या सगळ्यांचा आभार आणि मला या सुंदरशा कार्यक्रमात बोलवल्याबद्दल आयोगाचा मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्चना वाघमारे आम्हाला इतकं मदत केली की पुष्कळ मदत केली आम्हाला. लहान मुलांना धरून तेवढ्या माणसांना लॉकडाऊन पडल्यावर आम्हाला सगळ्या गोष्टीला अडचण किती बी येते तेवढ्या गोष्टीला आम्हाला मदत केलेली आहे. म्हातारी कोतारीला म्हणा, सगळ्यांना, रोडावर बसलेल्या माणसांना सकट आम्ही जे फोन केले की लगेच.
आम्हाला ज्यांना ती जानकारी दिली, आम्ही त्यातून बायकांना जानकारी द्यायला चालू केली. ज्या ज्या बायका आजारी असतात त्यांना आधार दिले, त्यांना दवाखान्यापुरतं घेऊन गेलो. सगळे आमची टीम जी असेल ती सगळी पळत होती. इकडे तिकडे जाऊन लॉकडाऊनच्या टायमाला आम्हाला गावाला पाठवलं. आम्हाला अडचणी गोळ्या नव्हत्या, तर तिथून मॅडमनी फोन केला की आमचं पेशंट तिकडे आलेलं आहे. तर पेशंट म्हणून मी मला डॉक्टरनी फोन केला की मी इमल कारण तुम्ही का म्हणला, तर मॅडमनी फोन केला तुमच्या तुम्ही येऊन गोळ्या घेऊन जावा. तिथपर्यंत आमच्या घरापर्यंत आम्हाला 2-3 महिने गोळ्या पोहोचवल्या, खाणं पिणं पोहोचवलं. इथं आल्याच्या नंतर बी सगळे व्यवस्थित आमच्याशी वागतात. आम्ही पण.
अर्चना मॅडमने खूप मदत केली आम्हाला. ज्या टायमाला लॉकडाऊन होतं त्या टायमाला फोन करून आम्हाला बोलवायच्या, शशिकला ताई घरी असेल तर तिथंच थांबा, तुम्हाला आम्ही पोहोचवतो. आम्हाला बस येत नव्हते तरी आम्हाला त्या पासमध्ये बसला मॅडमने बोलवायचं आणि आम्हाला तिथपर्यंत धान्य द्यायचं, आम्हाला मदत करायची, जिथं काय लागल तिथं फोन करायचे. वेळेला खूप मदत केली, त्यांचा खूप अभिमान आहे.